आज मेहकर विधानसभा मतदारसंघात च्या हिशोबाने डोणगाव या ठिकाणी वीस मत मतदान बूथवर एकूण तेरा हजार सहाशे चव्वेचाळीस मतदान मतदारपैकी नऊ हजार नऊशे त्र्याण्णव मतदातांनी मतदान केले. या ठिकाणी एकूण टक्केवारी त्र्याहत्तर टक्के मतदान झाले असून या ठिकाणी पूर्ण ठिकाणी पूर्ण शांततेत मतदान पार पाडण्यात आले. हे आपण बघू शकता. प्रत्येक ठिकाणी पूर्ण मतदान शांततेत पार पडले. पोलीस विभागाने आपले कर्तव्य चोखपणे बजावले असून प्रत्येक ठिकाणी सर्व शांततेत सुरळीत झाले. हे आपण बघू शकता. तर डोणगाव या ठिकाणी त्र्याहत्तर टक्के मतदान झाले आहे. शब्दवाणी न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव. हे आपण बघू शकता. पूर्ण शांततेत मतदान पार पडले. हे आपण बघू शकता. डोणगाव या ठिकाणी त्र्याहत्तर टक्के मतदान झाले. हे आपण बघू शकता.